C R S C R S mineral mixture. C R S mineral mixture म्हणजे की खनिज मिश्रण. हे पशुधनाच्या आरोग्यासाठी आणि उत्पादकतेसाठी एक महत्त्वाचे पूरक आहार आहे. विशेषतः दुर्बल जनावरांसाठी ते खूप फायदेशीर मानले जाते. सी आर एस म्हणजे चिलेटेड रेनमिक्स शक्ती असे याचे पूर्ण नाव आहे, याच्यामध्ये चिलेटेड म्हणजे की खनिजे वापरले जातात. आता चिलेटेड खनिजे म्हणजे काय हे बघूया. चिलेटेड खनिजे म्हणजे अशी खनिजे जी सेंद्रिय रेणूपासून तयार होतात, उदाहरणार्थ प्रथिने आणि अमिनो आम्ल. यामुळे जनावरांच्या शरीरात ही खनिजे अधिक चांगल्या प्रकारे शोषली जातात आणि त्यांचा अधिक प्रभावीपणे जनावरांच्या शरीरावर वापर होतो. सामान्य खनिज मिश्रणापेक्षा चिलेटेड खनिजे पचायला सोपी असतात आणि त्यांचे शरीर शोषण जास्त होते, ज्यामुळे जनावरांचा अधिक फायदा तुम्हाला दिसून येतो. सी आर एस मिनरल मिक्सचरचे प्रमुख आणि मुख्य फायदे बघूया. एक, दूध उत्पादन वाढते. दूध देणाऱ्या जनावरांमध्ये दुधाची गुणवत्ता म्हणजे की फॅट आणि एस एन एफ आणि दुधाचे प्रमाण वाढवण्यासाठी हे सी आर एस पावडर उपयुक्त आहे. दुधातून जनावरांच्या शरीरातील कॅल्शियम आणि फॉस्फरस सारखी अनेक खनिजे बाहेर पडलेली दिसतात, त्यांची भरपाई करणे आवश्यक आहे. म्हणून मी तुम्हाला सी आर एस घाला असे सजेस्ट करतो. दोन, जनावरांमध्ये वारंवार उलटणे म्हणजे की रिपीट ब्लीडिंग, माज न येणे किंवा शांत माज, सायलेंट हीट बोललं जातं याला, यांसारख्या प्रजनन समस्या कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे जनावरे वेळेवर गाभण राहतात आणि दरवर्षी एक तुम्हाला वासरू मिळण्यास मदत होते. तीन, खनिजांचा कमतरतेमुळे जनावरांना विविध रोग होण्याची शक्यता असते. हे C R S powder mineral mixture तुमच्या जनावराला वापरल्यामुळे जनावरांची रोगप्रतिकारशक्ती सुधारते, ज्यामुळे ते जनावर निरोगी राहतात. चार, वासरू असो किंवा कालवडींच्या चांगल्या वाढीसाठी आणि त्यांच्या हाडाच्या विकासासाठी खनिजे आवश्यक आहेत. ते खनिजे पुरवण्याचे काम हे C R S mineral mixture त्याच्या वाढीसाठी उपयुक्त आहे. पाच, जनावरांची पचनसंस्था आणि पचनक्रिया सुधारण्यास मदत करते हे सी आर एस पावडर. त्यामुळे जे खाल्लेले खाद्य असू दे, चारा असू दे, त्यातील जास्तीत जास्त ऊर्जा आणि पोषक तत्वे मिळवण्याचे काम करते हे सी आर एस पावडर. सहा, सी आर एस पावडर घातल्याने जनावरांना ताण कमी होतो आणि एकूण आरोग्याला चांगले राहते. सातवा फायदा असा आहे की कित्येक जनावर मालकांना असे वाटत असते की आपले जनावर शरीराने चांगले झाले पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मी सी आर एस पावडर ही महालक्ष्मी मेडिकलमध्ये घेऊन जावा. तुम्हाला मी सजेस्ट करीन, एकदा रिझल्ट बघा, फायदा बघा आणि तुम्हाला नक्की फायदा मिळवून देणार आहे सी आर एस पावडर. कोणतेही मिनरल मिक्सचर वापरण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. ते तुमच्या जनावरांच्या गरजेनुसार आणि योग्य प्रमाणात आणि योग्य शिफारस करण्याचे काम करतील. खरे मिनरल मिक्सचर ओळखा मित्रांनो. आजूबाजूला आपल्या मेडिकलवाले काही साध्या कंपनीचे जास्त पैसे घेऊन मिनरल मिक्सचर देत आहेत.
तसं आपल्या महालक्ष्मी मेडिकल कोडोलीमध्ये तसं काही होत नाही. योग्य प्रमाणात आणि योग्य रिझल्टेड तुम्हाला मिनरल मिक्सचर मिळते फक्त आपल्या महालक्ष्मी मेडिकलमध्ये. आपल्या महालक्ष्मी मेडिकलमध्ये बघायला मिळेल. आपल्याजवळ विविध प्रकारचे ब्रँडेड कंपनीचे मिनरल मिक्सचर आहेत, कॅल्शियम आहेत, इतर औषधे आहेत. येऊन एकदा अवश्य भेट द्या. मित्रांनो, चांगल्या परिणामासाठी मिनरल मिक्सचरचा नियमित वापर करणे आवश्यक आहे. थोडक्यात C R S mineral mixture हे पशुधनाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि दूध उत्पादनासाठी आणि प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी एक अत्यंत उपयुक्त आहार आहे, जो पशुपालकांना आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकतो. प्रत्येक जनावर मालकाला ही इच्छा असते की आपल्याला थोडे यातून पैसे मिळावेत. पैसे मिळावे म्हणूनच आपण करत आहोत. हेच तुम्हाला सांगायचं आहे. C R S powder घातल्यानंतर तुम्हाला पैसे पण मिळतील आणि आपल्या जनावराचे शरीर पण चांगले होईल. तर हे C R S mineral mixture घेण्यासाठी तुम्हाला आपल्या मेडिकलमध्ये अवश्य भेट दिली पाहिजे. तर आपला पत्ता आहे महालक्ष्मी मेडिकल कोडोली, अंबाबाई मंदिर समोर, अगदी कोडोलीमध्ये. C R S मिनरल मिक्सचरची माहिती तुम्हाला योग्य आणि समजणाऱ्या भाषेत मी समजवलेली आहे. तुम्हाला चांगली योग्य समजली असेल ही मला खात्री आहे. व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो धन्यवाद आणि अशीच व्हिडिओ पाहत जावा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.